नमस्कार मित्रांनो, देशातला मध्यम वर्ग अस्वस्थ आहे. काहीतरी हातातनं निसटतंय याची जाणीव त्याला होते आणि अशा परिस्थितीत उद्या म्हणजे एक फेब्रुवारी श्री गणेश जयंतीच्या दिवशी अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणखीन एक बजेट किंवा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. बजेटच्या तोंडावर सामान्य माणसाची प्रतिक्रिया, मध्यम वर्गाची प्रतिक्रिया अशी आहे की उद्या आमच्या तोंडाला कोणती पानं पुसणार? केळीची पानं पुसणार का आंब्याची पानं पुसणार का पळसाची पानं पुसणार? पण तोंडाला पानं तर नक्की पुसली जाणार, कुठली पानं पुसली जाणार हे ठरायचं आहे. पण एक मात्र खरं की उद्या अर्थसंकल्पाकडून सगळ्यात जास्त अपेक्षा कोणाच्या असतील तर मध्यम वर्गाच्या असतील. आणि मला खात्री आहे मोदी सरकार मध्यम वर्गाला खुश करण्यासाठी जसा गवळी या दूधवाला एक अर्धा लिटर दूध घातल्यावर त्याच्यानंतर एक दहा वीस मिलीलिटर दूध आपलं वरनं ओततं आणि लोकांना समाधान वाटतं की आपल्याला काहीतरी मिळालं. म्हणजे जेवढं समाधान या अर्धा लिटर दुधाने होत नाही त्याच्याहून जास्त समाधान हे दहा वीस मिलीलिटर जास्त दूध मिळाल्याने लोकांचं होतं. अर्थसंकल्पाच्या बाबतीतही तीच अवस्था आहे. खरं बहुतांश लोकांना कळतही नाही काय अर्थसंकल्प आणि काय ते. आणि खरं तर विकसित देशात, कुठल्याही विकसित देशात अर्थसंकल्पाच्या नावाने एवढा तमाशा होत नाही. समाजवादी काळात हे व्हायचं कारण अर्थमंत्र्यांच्या हातात अनेक ताकद असायचं, याच्यावरचा कर वाढव, त्याच्यावरचा कर कमी कर, आणि मग कोणत्या उद्योगाचा फायदा करण्यासाठी कशावरचा कर कमी करायचा ते आधीच ठरलेलं, आधीच त्यांपर्यंत पोहोचलेलं असायचं आणि मग ते त्या गोष्टीची खरेदी विक्री करून पैसा कमवायचे. पण आता हे सगळं गेलंय कारण आता जीएसटी आलेलं आहे आणि जीएसटीमुळे असा याच्यावरचा कर वाढव, त्याच्यावरचा कर कमी कर ते बंद झालंय. रेल्वेचंही तसंच झालं. आधी रेल्वे बजेट असायचं आणि मग लोक विचार करायचे, अरे या तिकिटाचे दर पाच रुपये वाढले, या याचे दहा रुपये कमी झाले, आता सामान्य माणसाला किती मोठी महागाई सहन करावी लागणार. म्हणजे बघा, रिक्षा टॅक्सीचे भाव हा हा म्हणता दहा रुपयावरनं तेवीस रुपये आणि अठ्ठावीस रुपये मुंबईत झाले. रिक्षाचे तेवीस, टॅक्सीचे अठ्ठावीस. पण त्या महागाईची झळ कोणाला बसत नाही. पण रेल्वेचे भाडं पाच रुपये वाढलं की आता जगायचं कसं? पाण्याचा भाव एक हजार लिटरला पाच रुपयाचा सात रुपये झाला की आता जगायचं कसं? एवढी महागाई झाली. पण ही आपली सवय, मध्यम वर्गाची जी वेदना आहे ती अशी आहे की आमच्या मतांवर मोदी निवडून येतात, आम्ही मतदान करतो, सकाळी सात वाजता सात साडेसात वाजता जाऊन रांगा लागतो, पण बदल्यात आम्हाला काय मिळतं?
या सांगायच्या गोष्टी आहेत की अयोध्येत राम मंदिर झालं, कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी हटल्या, त्याच्यानंतर पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक वगैरे केले, रस्ते बनतायत, रेल्वे बनतायत, मेट्रो बनतायत, हे सगळं आहे आणि दिसतंय सगळ्यांना. पण तरी आम्हाला काय मिळणार हा जो प्रश्न आहे, कारण सामान्यांची भावना काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. जो पगारदार वर्ग आहे त्याला आयकरातनं कुठलीही पळवाट नाहीये, कारण त्याचा पगार जमा झाला की लगेच त्याच्यावर कुऱ्हाडीचा घाव बसतो. पूर्वी छोटी मोठी चोरी करायची एक वाट होती आणि त्याच्यातनं अनेक जण चोरी करायचे आणि त्या चोरीचा आनंद, आणि मग सांगायचं की अरे तो कोट्यावधी रुपयाचा टॅक्स भरत नाही तर मी माझ्या एका बँकेच्या अकाउंटमधलं पाच हजार रुपये व्याज दाखवलं नाही तर काय फरक पडतो, किंवा माझा शेअरवरचा कॅपिटल गेन किंवा घर विकलं खरेदी त्याच्यावरचा कॅपिटल गेन थोडासा कमी दाखवला तर काय फरक पडतो. देशातले पाचच टक्के लोक आयकर भरतायत, बाकीचे लोक काही गरीब आहेत? नाही आहेत. लाडकी बहीण योजनेचा फायदा मुंबईत सांगा तुम्ही, एकही माणूस एकही माणूस मुंबईत, अगदी जे रेल्वे प्लॅटफॉर्मवर झोपतात वगैरे ती लोकांची गोष्ट वेगळी, पण अगदी धारावीतले लोक किंवा अन्य झोपडपट्ट्यातले लोक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखाच्या खाली असूच शकत नाही, असूच शकत नाही. तरी देखील एवढ्या सगळ्या लोकांना लाडक्या बहीण योजनेचा आणि अन्य योजनेचा फायदा मिळतोच आहे. म्हणजे तो मिळू नये असं माझं अजिबात म्हणणं नाहीये, पण जर तो त्यांना मिळतो आणि तेव्हा जर सरकार सोयीस्कर त्यांचे रुपया रुपयाचे हिशोब करत नाही तर मग आमच्या रुपया रुपयांचे हिशोब कशाला करायचे, याचा लोकांना राग आहे. कारण आता काय पूर्वी काय होती ती सोय असायची, लोकांची चार पाच बँक अकाउंट असायची आणि एखाद्या बँक अकाउंटमधलं व्याज लोक दाखवायचे की हे माझं उत्पन्न आहे आणि त्याच्यावर ते इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस म्हणून त्याच्यावर कर भरायचे. आता तुम्ही रिटर्नला लॉग इन केलं की तुमच्या सगळ्या बँक अकाउंटचे, कुठल्याही बँक अकाउंट असो, सगळ्याचं व्याज तुमच्या डोळ्यासमोर येतं. शेअर खरेदी विक्री केली त्याचे सगळे किती पैसे मिळवले डोळ्यासमोर येतो. म्हणजे तुम्हाला छोटीशी चोरी करायला, म्हणजे मी असं नाही म्हणत आहे छोटीशी चोरी, पण चला पाच दहा हजार रुपये दाखवले नाहीत आणि त्याच्यावरचा हजार दोन हजार रुपये कर वाचवला, त्याचं एक समाधान असतं लोकांना की चला हे हे आपले पैसे वाचले. आता ती सोयच मध्यमवर्गीय पगारदार पेन्शनर वर्गाला उरलेली नाहीये. दुसरीकडे जसे म्हणलं की शेतकरी कर भरत नाहीत आणि त्यांना पाण्याचे पैसे फारसे भरत नाहीत, विजेचे पैसे फारसे भरत नाहीत. पुन्हा महाराष्ट्रासारख्या राज्यात दोन दोन कोटी लोक, अडीच कोटी, दोन कोटी अडतीस लाख शेतकरी विम्यासाठी अर्ज करतात तेवीस साली, गेल्या वर्षी एक कोटी अडुसष्ट लाख शेतकरी विम्यासाठी अर्ज करतात.
म्हणजे एवढ्या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं का? त्यामुळे लोकांना हे दिसतं आणि लोकांना हा प्रश्न पडतो. आजूबाजूला तुम्ही घराबाहेर पडता, रस्त्यावर गाड्या असतात, वडापावच्या गाड्या असतात, आणखीन कुठल्या डोस्याच्या गाड्या असतात, पावभाजीच्या गाड्या असतात, तिथे रोजचा किती गल्ला जमतो हे लोकांना माहिती आहे. त्या गाडीवरची गर्दी बघून कोणालाही अंदाज येतो की याचा दिवसाचा वीस पंचवीस हजार रुपयाचा गल्ला सहज असेल. मग दिवसाचा वीस पंचवीस हजाराचा गल्ला म्हणजे महिन्याचा सहा सात लाख रुपये गल्ला, वर्षाचा तुम्ही हिशोब करा चाळीस लाखाचा गल्ला. पण तो कुठलाही कर भरत नाही, कारण सगळे व्यवहार रोखीने. असं म्हणतात की हल्ली क्यू आर कोड असतो, पण तो कोणाचा क्यू आर कोड असतो ते कळत नाही, कारण दुकानाचं नाव वेगळं असतं आणि क्यू आर कोडवर पैसे टाकतानाचं नाव वेगळं असतं. हे सरकार नामक यंत्रणेला दिसत नाही का? त्यांना सगळं दिसतं. पण तो गरीब असल्यामुळे गरीबाशी छेडछाड केली जात नाही, मध्यमवर्गीय आपलाच असल्यामुळे आणि पुन्हा आंधळेपणाने आपल्याला मतदान करणार असल्यामुळे त्याला कर लावायला कोणाला काही वाटत नाही. ही अशी भावना लोकांची झाली. पण तरी देखील मध्यम वर्ग मोदींसाठी मतदान करतो, कारण त्यांना माहिती आहे की बाकीचे जर सत्तेत आले तर आहे ते विकून खातील, इथे निदान तुमचं उत्पन्न तरी वाढतंय थोडंफार का होईना. उत्पन्न वाढल्यावर मग त्याच्यावर कर लागतोय. पण काँग्रेसचं किंवा हे सगळे इंडिया आघाडीचं वगैरे सरकार आलं तर काय अवस्था होईल याची कल्पना असल्यामुळे लोक मतदान करतायत. पण आता गेल्या वर्षी दोनशे चाळीस जागा मिळाल्यामुळे आणि त्याचा राग मध्यमवर्गीयांना जास्त आहे की आम्ही सगळं सहन करून मतदान केलं तरी आम्हाला काही नाही, आणि तुम्ही ज्यांना लोककल्याण काय अंत्योदय वगैरे म्हणून ज्यांना पैसे वाटलेत, सगळ्यांना योजना दिल्या, सबसिडी दिल्या, त्यांनी संविधान बदलणार म्हणून तुम्हाला मतदान केलं नाही, त्यांनी अन्य कुठल्या कारणासाठी जातीच्या आधारावर तुम्हाला मतदान केलं नाही, आणि म्हणून पुन्हा तुम्ही त्यांच्याच भजनी लागलात. मग तुम्ही लाडकी बहीण, लाडकी भाऊ, लाडका फलाणा, लाडका शेतकरी सगळं सुरू केलं. ह्याचा जो मध्यमवर्गीयांना एक मनातल्या मनात असं एक खेद होतो की की हे सगळं कुठे चाललेलं आहे. आणि मला असं वाटतं की त्याची जाणीव मोदी सरकारलाही झालेली आहे आणि त्यामुळे उद्या एक टोपीतनं नवीन एक पांढरा उंदीर काढला जाईल, त्याचं कौतुक होईल. मी पण ते कौतुक करीनच, कारण ते कौतुक करणं आपलं काम आहे. आणि त्या कौतुकात मग मध्यमवर्गीयांना काहीतरी दहा लाख रुपयापर्यंत काहीतरी सवलत दिली जाईल, म्हणजे ते वाढवलं जाईल. आणि त्याच्यानंतर कर प्रणाली सुटसुटीत वगैरे करण्याचं हे केलं जाईल. पण मला नाही वाटत त्याच्यातनं देशासमोरची खरी आव्हानं आहेत.
त्याची सोडवणूक होईल. आज जो इकॉनॉमिक सर्वे आलाय, कारण अर्थसंकल्पाच्या आधी आपण कुठे आहोत त्यात एक गोष्ट दिसते की भारत बऱ्यापैकी स्थिर आहे. पुढच्या वर्षी ज्याला रिअल इन्कम म्हणतात, म्हणजे त्याच्यामध्ये डॉलर रुपयातली घसरण ती वजा केली, महागाई वजा केली की जो अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग आहे तो साधारणतः साडेसहा टक्के, सहा पॉईंट तीन ते सहा पॉईंट आठ टक्के राहणार आहे. साधारणतः देशात आर्थिक स्थिती स्थिरस्थावर राहणार आहे. संपूर्ण जगात प्रचंड मोठ्या प्रमाणावर उलथापालथी होत आहेत, त्या तुलनेत भारत स्थिर राहणार आहे. आणखीन एक गोष्ट याच्यातनं समोर आलेली आहे ती म्हणजे देशातल्या सगळ्या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, विकास दर बऱ्यापैकी चांगला राहणार आहे. म्हणजे सेवा क्षेत्र देशाचा विकास दर वेगाने पुढे घेऊन जातं, पण कृषी आणि औद्योगिक क्षेत्रात विकास दर बऱ्यापैकी राहणार आहे. मेन जी भीती होती आहे आणि ती राहणारच आहे ती चीनची, की आत्तापर्यंत चीन फक्त ज्याला उत्पादित गोष्टी होत्या त्याच्यात आपल्या खूप पुढे होता आणि आपले शंभर अब्ज डॉलर फक्त चीनची आयात आणि वीस वीस पंचवीस अब्ज निर्यात. आणि आता त्याच्यात जर चीन ए आय आणि या सगळ्या सेवा क्षेत्रात जर चीन पुढे घुसत असेल तर तो भारतासाठी खरोखर धोक्याचा इशारा आहे आणि त्याला स्पर्धा करायला आपल्याला ज्या क्षेत्रात गुंतवणूक करायला पाहिजे, उच्च शिक्षण, तंत्रज्ञान, स्टार्टअप, नाविन्यपूर्णता. आपण योजना सतराशे साठ केलेत, स्मार्ट सिटी, शंभर स्मार्ट शहरं, काय झालं कोणाला माहिती नाही. त्या सायकलचे स्टँड लावलेले, आता एकही सायकलचं स्टँड कुठेही चालू असल्याचं दिसत नाही. अनेक गोष्टी केल्या होत्या स्मार्ट सिटी म्हणून, त्यातल्या काही गोष्टी चालू आहेत पण बऱ्याचशा गोष्टी कामच करत नाहीत. तसंच ते इन्क्युबेशन स्टँड सेंटर आणि म्हणजे ह्या गोष्टींवर खरं आता अधिक लक्ष देऊन काम करायची गरज आहे. पण दिल्लीच्या निवडणुका समोर असताना मला वाटत नाही आणि त्यामुळे उद्या सर्वांना खुश करणारा अर्थसंकल्प साजरा केला जाईल. विरोधी पक्ष ज्यांना कशातलंच काही कळत नाही आणि अर्थसंकल्पातलं तर काहीच कळत नाही, ते म्हणतील गरिबांना गरीब करणारा आणि श्रीमंतांना श्रीमंत करणारा अर्थसंकल्प वगैरे, ते त्यांच्या प्रतिक्रिया देतील, सरकारचे पक्ष प्रतिनिधी करतील. पण बजेट ही काही आता तशी महत्त्वाची घटना उरलेली नाहीये, कारण देशाची आर्थिक स्थिती आणि धोरणात्मक स्थिती बऱ्यापैकी स्थिरस्थावर आहे. पण असं असलं तरी उद्याच्या आनंदात की आपला कर कमी झाला किंवा करमुक्त उत्पन्न वाढलं, पेन्शनरसाठी मोदी सरकार नक्की काहीतरी करेल असं मला वाटतंय, कारण ते तर हक्काचे मतदार आहेत, म्हणजे ते काहीतरी केलं जाईल, हे सगळं ठीक आहे. पण आमचे पॅन, आधार आणि मोबाईल जोडल्यामुळे एक एक रुपया जसा तुम्ही खणून काढता तसे कोट्यावधी लोकांचे जे पैसे कमावतात पण गरीब असल्याचं दाखवतात त्यांना कधी स्पर्श स्पर्श करणार, आणि जे अतिश्रीमंत आहेत, आणि याच्यात हा ईडी, इन्कम टॅक्स आणि याचा सगळ्याचा विषय आहे.
या सगळ्या संस्थांचा राजकारणात वापर होतो, पण राजकीय नेत्यांना काही होत नाही. ते महिनाभर, दोन महिने, पाच महिने तुरुंगात जातात आणि मग आजन्म जामिनावर राहतात, कोणी त्यांना अटक करत नाही. म्हणजे जे भाजपात येतात त्यांची गोष्ट वेगळी, पण जे भाजपात येत नाही त्यांनाही कोणी अटक करत नाही. पण यांच्या निमित्ताने या सगळ्या राजकीय नेत्यांचे जे फायनान्सर, त्यांचे जे उद्योजक वगैरे जे अवतीभोवती असणारी मंडळी आहेत ते याच्यातनं भरडले जातात आणि ते म्हणतात जाऊ दे, यांचं तर काही होत नाही आणि आपण मधल्यामध्ये कशाला भरडलायचं. म्हणून हे लोक, हा जो उच्च मध्यम वर्ग आहे त्याचा जो कल आहे की देशाबाहेर पैसे पाठवायचे, मुलांना देशाबाहेर शिकायला पाठवायचं, आता त्याच्यात अडचण येणारच आहे, कारण कोणालाच बाहेरचे लोक आपल्याकडे आलेले नको आहेत. पण सगळ्यात मोठी मोदी सरकारसाठी जी आव्हानाची गोष्ट आहे ती म्हणजे देशाच्या खाजगी क्षेत्राने देशाच्या विकासासाठी पैसा लावणं मोठ्या प्रमाणावर. आत्ता जी कामं चालू आहेत ती मुख्यतः सरकारच्या गुंतवणुकीवर चालू आहेत, त्याच्यात खाजगी क्षेत्राचा वाटा मोठा असला पाहिजे. तो झाला तर देश अधिक वेगाने पुढे जाईल. हे सांगताना हे अधोरेखित करण्याची गरज आहे, कारण आपल्याला तक्रार करायची सवय असते. मला तर खूप तर सवय आहे तक्रार करायची, आपल्याविरुद्ध तर तक्रार करायला आणखी मजा येते. आणि हे सांगायला पाहिजे की आत्ता जगात बाकीच्या ठिकाणी जी अवस्था आहे, आजच लंडनबद्दल म्हणजे ब्रिटनबद्दलचा व्हिडिओ बघत होतो. लंडन एका ग्रहावर आहे आणि बाकीचं ब्रिटन दुसऱ्या ग्रहावर आहे. लोकांना आरोग्य सेवा घ्यायच्या तर दोन दोन महिने, चार चार महिने वेटिंग लिस्टमध्ये काढावे लागतात. लोकांना गॅस परवडत नाही, विजेचं बिल परवडत नाही, म्हणून ख्रिसमसमध्ये अंधार करून लोक बसले होते. त्या मनाने भारतात खरंच खूप चांगली परिस्थिती आहे. म्हणजे आपल्याकडे अनेक समस्या आहेत, पण एक निदान भविष्य आपल्याला उज्ज्वल दिसतंय. जगातल्या अनेक विकसित देशांच्या समोर हा प्रश्न गंभीर आहे आणि या परिस्थितीत मार्ग काढत असताना अडचणी येणार, त्रास होणार, पण सरकार सगळ्यांना समान वागणूक देतंय. सगळ्यांना जर प्रामाणिकपणाने कर गोळा करायचा असेल तर तो सगळ्यांकडनं, ज्याचं ज्याचं उत्पन्न त्या रेषेच्या वरती आहे त्या सगळ्यांकडनं कर गोळा करतंय, अशी भावना ते कदाचित सरकार करत असेल. सरकार म्हणतं आम्ही करतोच, पण लोकांच्या मनात, खास करून मध्यमवर्गीयांच्या मनात तशी भावना होणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.